आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. कलम 370 काढल्यानंतर भाजप जम्मू काश्मीरमधून लोकसभा निवडणूक का लढवत नाही असा सवाल काँग्रेसचे नेते राजन घाटे यांनी उपस्थित केला.
आमच्या प्रत्येक फावटी बीजेपी म्हणटा की काँग्रेसीन 70 वर्सां कितें केलां? 70 वर्सां आमी 10 वर्सांनी 4 करोड म्हणटा ते टॉयलेट बांदले. बरी गोश्ट आसा. आयज जर 70 वर्सां जर काँग्रेसीन जर शाळा स्कुलां जर घातली नासली जाल्यार सगळे ते आयज इलेक्शन म्हणटा ते टॉयलेटीन जातले आसले बीजेपीच्या. हे उडास धरपाचें मोदी सरकारान, कारण 4 करोड तुमी म्हणटा, तुमी व्हॅल्यू दिना आनी जे जे तुमी आमी 70 वर्सां जे काँग्रेसीन केला ते तुमी विकीत आहा आनी एकाच मनशाक अडानी अडानी अंबानी हांकां विकता, तांकांच तुमी हें करून दिता. हो खरें म्हटल्यार देशाची हानी जावन आसा. हांव तेज्या पयलीं तुमकां एक सांगूंक सोदता. आतां सगळें व्हडलें ते सगळें व्हडलें म्हणटा कितें ते 370 कलम आमी रद्द केले, त्या खातीर आमकां बीजेपी 370 म्हणटा ते सिटां हाडटले आनी उरलेले 30 400 पार बाकीचे उरलेले सगळे आमचे गठबंधन हाडटले. हे 370 कलम काडले काय बरी गोश्ट आसा. ते म्हणटा छाती ठोकपणे सांगता, 56 इंचाची छाती म्हणटा, हेंकां 5.5 इंचाची छाती ना, सेंटीमिटराची छाती ना. कारण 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 एकूच सांगता, आयज काश्मीर घाटीन 3 सिटाचें इलेक्शन जाता जाल्यार बीजेपी गायब, कमळ गायब. कित्याक तुमकां व्हडलें तुमकां दिसता 2019 तुमी रावल्ले की इलेक्शनाक थंयसर 3 सिटां तुमी गायब जाली. अनंतनाग ह्या जाग्यार पुलवामाचो व्हडलो तुमी हें केल्लो, 40 आमचे सोल्जर मेले, शहीद जाले, सॉरी शहीद जाले. त्या शहीदाचेर तुमी वोटींग मागताले, तितून तुमी हें जावना, सफल जावना, तुमचे सीट गेले. 3 सिटां तुमची सिटां अशीच गेली आनी आयज 224 कमळ म्हणटा ते 3 गायब जाले. तुमी व्हडले नारे सांगताले, युवक ताळयो मारताले की आमच्या मोदीन मोदीन 370 कलम काडले म्हणून. मग 370 कलम काडले जाल्यार काश्मीरात तुमचे कित्याक तीन येना उमेदवार ना, ते आमकां जाप विचारता तुमकां आमी.
कंपाल येथे नव्या फुटबॉल ग्राउंडवर दोनदा उपटून स्थलांतरित झालेल्या वडाच्या झाडाची पुन्हा वाढ होत आहे. झाडावर ताजी नवीन पाने आणि मुळे उगवल्यानं झाडाला नवजीवन मिळाले आहे. हे झाड पुन्हा बहरले जावे अशी अनेकांची इच्छा होती. स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या कामामुळे हे झाड सांतिनेझहून कंपाल मैदानावर स्थलांतरित करण्यात आले होते. झाडाच्या पोषणासाठी आणि चांगल्या वाढीसाठी झाडावर अनेक प्रक्रिया करण्यात येत आहे. कडक उन्हाळ्यात संपूर्ण झाडाला हिरव्या सावलीच्या जाळ्यानं झाकून नियमित पाणी दिले जात आहे. यामुळे जवळपास एका महिन्यानंतर निसर्गानं आपले सौंदर्य दाखवले.
वो पानी डालते हैं, सुबह को पानी डालेंगे वही 8 बजे करीब, फिर 11 बजे करीब 5 बार पानी डलता है इसमें। और ये जो उसमें वो रखे हैं उनको पूरे तरह से भिगा के रखते हैं.
पानी के अलावा कोई डालते हैं?
हाँ, इसमें पहले दवा डाला था. हाँ, दवा डाल चुका है इसमें पहले.
एक ही टाइम क्या हर टाइम कुछ होता है कुछ?
नहीं, अभी तो वैसे नहीं किया है, पहले किया था.
तो अभी सिर्फ इसको पानी डालते हैं 2 टाइम?
हाँ, नहीं, 4 बार पानी डलता है, कभी 5 बार हो जाता है, 4 बार से कम नहीं होता पानी.
सुबह और शाम को?
अभी झाड़ को पत्ते दिखाई देने चालू हुए हैं.
हाँ जी.
और रूट भी नए जो उसको रूट भी आए
हाँ हाँ, नया नया पत्ता अभी चालू हो गया अभी. हाँ.
तो कितने दिन हो गए उनको?
अभी इसको बहुत ज़्यादा नहीं, 15 ही दिन हुआ है अभी, ज़्यादा नहीं हुआ, 15 ही दिन हुआ है.
तो 15 दिन के बाद अभी उसको नए पत्ते आने शुरू हो गए.
हाँ जी, हाँ जी.
आपको आप हर दिन पानी डालते हो, आपको क्या लगता है ये झाड़ अभी निखर जाएगा?
हाँ, निकल जाएगा, पूरी तरह से आ जाएगा ये. इसको रोज रोज देखते हैं, ये स्प्रिंकलर का पानी भी चलता है, वो भी इन पर जाता है, और फिर हम लोग पाइप से भी देता है, पूरी तरह से उसको भिगा के रखता है.
एक बरी खबर तुमच्या मुखार घेवन येता. गेल्या म्हयन्यान सांतिनेज हांगा एक वडाचें झाड जे स्मार्ट सिटीन कट केल्लेलें तेंच झाड फॉरेस्ट डिपार्टमेंटान कंपालार हाडून रिलोकेट केल्लें आनी आयज ताका जवळ जवळ एक म्हयनो जायत येयलो आनी त्या झाडाक डेली सकाळी सांजे डेली उदक घातलें वयता आनी तें झाड तुमी पळोवंक शकता म्हाज्या फाटल्यान अशें ह्या ग्रीन कार्पेटान कवर केल्लें आसा. आमी येवन जेन्ना चॅक केलें ताका बारीक बारीक पानां फुटलेलीं आसा आनी तशें ताका बारीक बारीक पाळां बी फुटलेलीं आसा. खूब जाणां प्रश्न पडलेलो की हें झाड जातलें काय ना जातलें, पूण बरी ही गजाल कितें की ताका परत पानां येवन ताका पाळां बी येयल्लेली आसा. अशीच तुमकां आमी अपडेट दीत रावतले. इन गोवा खातीर नितीन गोलंकर.
बाळी प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरात बसस्थानक नसल्यानं रुग्णांबरोबरच आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांना गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. शासनानं याची दखल घेऊन या ठिकाणी बसस्थानक उभारण्याची मागणी स्थानिक करत आहेत.
प्राथमीक भलायकी केंद्र बाळ्ळी, आज आमी बाळ्ळी म्हणटा ती आसा. हांगा प्रॉब्लम कितें जाला की हांगा प्राथमीक भलायकी केंद्र आसा आनी खंय जरी एक्सिडंट जालो की हांगा पेशंटाक घेवन येतात आनी हांगा डॉक्टर नर्शी ज्यो ड्युटेक पडटात तांकां हांगा रावपाक एक बस स्टॉप ना आनी जेन्ना कडकडीत वत पडटा आनीक भरपूर पावस पडटा तेन्ना हांगा सत्री घेवन उबो रावचें पडटा आनी मोटो वारो येता आनी गाडयो ह्याच्यान त्याच्यान गेल्ल्यान वाऱ्याचो प्रेशर वाडटा आनी जो हांगा उबो रावता तो फुल्ल भिजता. जेन्ना तो ड्युटेक वता किंवा ड्युटी नायट ड्युटी करून सकाळी बशीक रावता तेन्ना हांगा बस स्टॉप नाशिल्ल्यान मोठो प्रॉब्लम जाता. त्याच बरोबर हांगा कोणाले एक शॉप आसा आनी शॉपा भायर बसपाक जागा आसा, पूण लोकांक काही लोकांक मजबुरीन हांगा रावचें पडटा, खरें म्हळ्यार बस स्टॉप न्ही. पूण पब्लिकेन एक डिमांड केल्लो की कन्सर्न डिपार्टमेंट, पंचायत किंवा मुन्सिपालिटी हांगचे कोण लागता तांणी हांगा ताबडतोब एक बस स्टँड बांदचो, कारण एक बस स्टँड जर बांदत जाल्यार कोणी हांगा हॉस्पिटलान येते पेशंट, नर्सी, ब्रदर, सिस्टर किंवा डॉक्टर हांगा रावपाक शकता. तुमी पळोवपाक शकता हो पळय बस स्टॉप, हांगा बस स्टॉपा कडेन गाडी आसा पूण बस स्टॉप ना. म्हळ्यार बस थांबता ती एक बस स्टॉप उरपाक जाय असो सरकाराचो नियम आसा, पूण हांगा नियम जाग्याचेर बशिल्ल्या कारणान हांगा जे नोकरशाही आसात, जे हॉस्पिटलान कामाक येवपी तांकां मोठो प्रॉब्लम जाता. ताका लागून पब्लिकेन डिमांड केला की जातले बेगीन हांगा बस स्टॉप बांदचो आनी लोकांक राहत दिवची. इन गोवा खातीर विशांत प्रभुगांवकर, बाळ्ळी.